तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा. कर्जत शहरात चोरटे धुमाकूळ घालत असतानाच इंदिरानगर परिसरात चक्क घरासमोर उभी केलेली मोटरसायकलच चोरट्यांनी लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. घराच्या अंगणात उभ्या असलेल्या M H forty six A M five eight nine four या क्रमांकाची मोटरसायकलवर चोरट्यांनी रात्रीच्या अंधारात डल्ला मारलाय. ही घटना दोन दिवसांपूर्वी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास घडली असून मोटरसायकल गायब असल्याचं लक्षात येताच घर मालकानं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलीस हवालदार स्वप्नील येरुणकर या गुन्ह्याचा तपास करतायत. पण ही काही एकटीच घटना नाही. मागील महिन्यातच एका ऑटो रिक्षालाही चोरट्यांनी गुपचूप लंपास केलं होतं. इंदिरानगरसह आसपासच्या परिसरात मोटरसायकल चोरी, सोनसाखळी हिसकावणं, घरफोड्या यांसारख्या घटनांनी अक्षरशः भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पोलीस काही गुन्हे उकलण्यात यशस्वी ठरले असले तरी चोऱ्यांचे प्रमाण कमी होताना दिसत नाहीये. परिणामी नागरिकांमध्ये अस्वस्थता वाढली असून आता गाडी घरासमोर सुरक्षित नाही तर मग पार्क करायची तरी कुठे, असा सवाल निर्माण झालाय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत. स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन.